महाराष्ट्राला लाज आणणारी घटना सध्या पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात घडली आहे. आषाढी वारीसाठी पंढरपूर इथं निघालेल्या कुटुंबातील एका अल्पवयीन मुलीवर दोन तरुणांनी अत्याचार केलाय. त्याचबरोबर मुलीच्या कुटुंबातील डोळ्यात मिरची पावडर टाकून 1.5 लाख रुपयांचे दागिने लुटण्यात आले आहेत. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून सर्वत्र पोलिसांचा बंदोबस्त असताना हा घृणास्पद प्रकार घडल्यानं पुणे ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर स्वामी चिंचोली, तालुका दौंड इथं 30 जून रोजी पहाटे 4:15 वाजण्याच्या दरम्यान हा प्रकार घडला. आषाढी वारीसाठी महामार्गानं पंढरपूरकडे चारचाकी वाहनात निघालेलं एक कुटुंब चहा पिण्यासाठी एका टपरीवर थांबलं होतं. तेव्हा दुचाकीवरून दोन तरुण तिथं आले. त्यांनी हातातील शस्त्राचा धाक दाखवून त्या कुटुंबियांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली. त्यानंतर चहा पिण्यासाठी वाहनातून खाली उतरलेल्या तीन महिलांच्या अंगावरील सोन्याचं डोरलं, कर्णफुलं, मंगळसूत्र अमानुषपणे ओरबडून काढलं. त्यानंतर कुटुंबियांसह असलेल्या अल्पवयीन मुलीला चहाच्या टपरीमागे असलेल्या नाल्याकडे नेण्यात आलं. तिथे शस्त्राचा धाक दाखवून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकारानं संबंधित अल्पवयीन मुलगी व तिचं कुटुंबीय पूर्णपणे हादरून गेलंय. आषाढी वारीसाठी सर्वत्र पोलीस बंदोबस्त असताना आणि दौंड पोलिसांची गस्त सुरू असतानाही हा घृणास्पद प्रकार घडल्यानं पुणे ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दौंड पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञाताविरुद्ध बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा अर्थात पॉक्सो व BNSच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे ग्रामीण पोलीस दलाचे अपर अधीक्षक गणेश बिरादार यांनी घटनास्थळी भेट दिली. पंढरपूर प्रतिनिधी, मराठी S news.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4:15 वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे 200-300 मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी, पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक 17 वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.